शिक्षणाधिकारी माध्यमिक अमरावती यांच्या सूचनेनुसार राजेश्वरी युनियन हायस्कूल बडनेराच्या स्काउट गाईड, राष्ट्रीय हरित सेना, पर्यावरण मंडळ विभाग व लायन्स क्लब अमरावती प्राईड यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक शाडू मातीचे गणपती रंगभरण स्पर्धा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला. या उपक्रमाअंतर्गत पर्यावरणाशी निगडित अशा मातीच्या गणेशमूर्ती विद्यार्थ्यांनी नैसर्गिक जलरंगाने रंगवून तयार केल्या. पीओपी व रासायनिक रंगाचा वापर करून बनविलेल्या गणेशमूर्ती पर्यावरणास हानिकारक आहेत, हा संदेश समाजात पोहोचविण्यासाठी गेल्या एकवीस वर्षापासून राजेश्वर युनियन हायस्कूल विद्यार्थी हा उपक्रम शाळेतील विज्ञान शिक्षक व स्काउटर संदीप अंबाडकर, पर्यावरण मंडळाच्या शिक्षिका पर्यवेक्षिका नीता गहरवाल, विज्ञान शिक्षिका माधवी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सतत राबवित आहे. यावर्षी या उपक्रमात तीनशे एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामधून शाळेतून सकाळ विभागातून प्रिनल दातीर, वैभवी हिंगणकर, आराध्या सोनुकले, ज्ञानेश्वरी लोखंडे, जय लाड, मानसी रोतडे, अक्षरा जिभकाटे, स्वराली सवई, विधी मेहरे, दिशा सवई, वंश पोटे आदी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गणपती रंगवून पारितोषिक मिळवले. सर्व पारितोषिक लायन्स क्लब अमरावती प्राईडकडून विद्यार्थ्यांना देण्यात आले. या उपक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका नीरजा खिरवडकर, उपमुख्याध्यापक सत्येन राघोर्ते, पर्यवेक्षिका नीता गहरवाल, पर्यवेक्षिका मीना राऊत, पर्यवेक्षिका मनीषा राऊत यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कलाशिक्षक मोतीराम सैरिसे, महादेव रोकडे, गजानन लोहकरे, अनिता मुगल, कृपेक्षा लाडोळे यांनी गणेशमूर्तीचे परीक्षण केले. या उपक्रमाला शिक्षक मोहन खानंदे, लखन रघुवंशी, सुधीर पांडे, अनिल मोरे, रामजी राठोड, संगीता लुंगे, अतुल ठाकरे, ठाकूर राठोड, किशोर भिलावेकर, संदीप झाकर्डे, अनिता सांगळे, निलिमा वहाने, राजू काळे, राजू खाडे, मुरलीधर तरारे, दर्शन झंझाड आदी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाला लायन्स क्लब अमरावती प्राईडचे अभियंता विलास साखरे, अध्यक्ष प्रेमेंद्रसिंग ठाकूर, किरण साखरे, नयना कोटांगले, बालरोगतज्ज्ञ डॉक्टर नितीन श्रीरामवार, डॉक्टर राजेश भटकर, आशिष वहाने, मोहन जाखड, सुरेश इंगळे, सागर गिडवानी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षक गजानन लोहकरे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांमध्ये भर पाडणाऱ्या या उपक्रमाचे पालक वर्गामध्ये देखील कौतुक केले जात आहे.
सांगू? आज आमच्या राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा येथे पर्यावरण मंडळ, राष्ट्रीय हरित सेना व स्काउट गाईड विभाग तसेच लायन्स क्लब प्राईड अमरावती तर्फे आज आम्ही इथे गणपती रंगवणे स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. पर्यावरणपूरक उत्सव या उत्सवाअंतर्गत आम्ही हा उपक्रम गेल्या एकवीस वर्षापासून आमच्या शाळेमध्ये राबवत आहे. यावर्षी या उपक्रमामध्ये तीनशे एकवीस विद्यार्थी सहभागी झालेले आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना मातीचे पांढऱ्या कलरचे गणपती देत असतो आणि विद्यार्थी आपल्या कल्पकतेने स्व कल्पकतेने आणि नैसर्गिक जलरंगाने हे रंगवून हे विद्यार्थी हे गणपती गणेश चतुर्थीला आपल्या घरी स्थापना करतात आणि दहा दिवस पूजा अर्चा करून अनंत चतुर्दशीला या ग गणपतीचं घरीच विसर्जन करतात. असा हा उपक्रम असते. यामधून आम्ही पी ओ पीचे गणेश मूर्ती असो की रासायनिक रंगामुळे जी पर्यावरणाची हानी होते ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि सर्व समाजातील भक्तांनी मातीचे गणपती घरी स्थापना केली पाहिजे हा संदेश सर्व लोकांना देण्याकरिता आम्ही हा उपक्रम दरवर्षी आमच्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौ खिरवळकर मॅडम, उपमुख्याध्यापक श्री राघोर्ते सर, पर्यवेक्षिका गरवाल मॅडम, राऊत मॅडम आणि यावर्षी आम्हाला लायन्स क्लब प्राईडचे श्री साखरे साहेब यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि दरवर्षी आम्ही हा उपक्रम मोठ्या उत्साहात आम्ही राबवत असतो.
राजेश्वर युनियन हाई स्कूल में गणपति को रंगन रंग रंगी स्पर्धा चाल यहाँ शुरू है. ये लायंस क्लब अमरावती प्राइड का उपक्रम और इसके साथ एनवायरनमेंट का जो एक कॉज है लायंस का, उसके तहत ये कार्यक्रम हो रहा है. एनवायरनमेंट के लिए जो पीओपी हानिकारक है, उस हानिकारक को दूर करके गण मिट्टी के गणपति को सजाकर, बच्चों के हाथों से सजाकर, बच्चों की कलाकृति सजाकर, वो अपने घरों में रखकर उनकी पूजा अर्चा कर कर वो अच्छे तरीके से उसका संगोपन करेंगे. इसके माध्यम से हम एनवायरनमेंट का और स्वच्छ सुंदर भारत का सपना सपना साकार करने जा रहे हैं. ये सब यहाँ का आज का ये आशीर्वाद है. Thank you.
या उपक्रमाच्या माध्यमातून आपण नागरिकांना काय संदेश देणार?
इस उपक्रम के माध्यम से हम ना, हम यहाँ के हम सभी नागरिकों को बताना चाहते हैं कि पर्यावरण की सुरक्षा ही हमारा ध्येय होना चाहिए. पर्यावरण आज बहुत ही असंतुलित हो चुका है, क्योंकि पर्यावरण आज हम देख रहे हैं बारिश का बेमौसम बारिश, बेमौसम बदली, बेमौसम जो हमारा धूप होती है, ये बहुत ही असर पर्यावरण का विध्वंस के कारण ये सब हो रहा है. इसलिए हमको पर्यावरण का संदेश, पर्यावरण का लिए इसलिए हमको एनवायरनमेंट को सजाए सजोए रखना जरूरी है.
काय सांगाल सर या उपक्रमासंदर्भात आपण?
ये एक बेहतरीन उपक्रम है. पर्यावरण की सुरक्षा जरूरी है, क्योंकि पर्यावरण का असंतुलन हुआ तो डायनासोर जैसे जीव नष्ट हो चुके हुए हैं. तो हमने भी समय रहते इसको अगर संतुलित किया, इस प्रकार के छोटे बच्चों में हमने शिक्षा के अंदर के साथ में पर्यावरण को समझाया गया, तो आने वाला समय काफ़ी अच्छा समय रहेगा और पर्यावरण को
आमच्या शाळेमध्ये राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा येथे पर्यावरणपूरक गणपती रंगभरण स्पर्धा आम्ही दरवर्षी घेत असतो आणि ही स्पर्धा आम्ही राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत आज वीस एकवीस वर्ष झालेल्या आहे त्यापासून घेतो आहे. आणि या अंतर्गत आम्ही वृक्ष संवर्धन, गणपती रंगभरण स्पर्धा या महत्त्वाच्या आम्ही स्पर्धा घेत असतो. याचं उद्दिष्ट हेच आहे की जो मातीचा गणपती हा पाण्यामध्ये विरघळतो आणि जे आपण नैसर्गिक कलर वापरतो, नैसर्गिक ऑइल पेंट न वापरता, त्याच्यामुळे
हॅलो. आपल्या शाळेचे आदरणीय मुख्य उपमुख्याध्यापक श्री राघवते सर, पर्यवेक्षिका.
त्याच्यामुळे प हा पर्यावरणाला हानी पोचत नाही, प प्रदूषण होत नाही आणि गणपती हा व्यवस्थितरित्या आपल्या घरी मग घरातही तुम्ही टबमध्ये शिकव शिरवू शकता. आणि यातून हा संदेश जातो की पर्यावरणाची हानी न पोचवता आपण राष्ट्रीय सण उत्सव साजरे केले पाहिजे.
काय बेटा तुझं?
माझं नाव आराध्या उमेशराव सोनुकले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा. हा उपक्रम आमच्या शाळेत अंबाडकर सर राबवतात राबवतात व आम्हाला याच्यात प्रोत्साहन करतात आणि आम्हाला याच्यात खूप आनंद होतो आणि रंगवताना एक वेगळाच अनुभव होतो आणि हे मातीचे गणपती पर्यावरणपूरक आहे, तर हे खूप छान आहे पर्यावरणासाठी.
माझं नाव वैभवी प्रशांत हिंगणकर आहे. मी इयत्ता सातव्या क ची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला मी राजेश्वर युनियन हायस्कूल ह्या शाळेत शिकते. गणपती स्वतःच्या हाताने रंगवण्यात एक वेगळाच अनुभव होतो आणि तो जेव्हा शिरवताना मन पण नाही होत की आपण स्वतः रंगवलेला गणपती आपण विसर्जन करत आहे.
माझे नाव देवांशी मंगेश गादे. मी इयत्ता सहाव्या कचा विद्यार्थी आहे. मी राजेश्वर युनियन हायस्कूलमधील आहे मध्ये आहे. मी गणपतीचा रंगवण्याचा अनुभव हा खूप छान असतो आणि मी सर्वांना विनंती करतो की मातीचे इको फ्रेंडली गणपतीच बनवावे.
माझे नाव आराध्या मंगेश शिरस्कर आहे. मी राजेश्वर युनियन हायस्कूलची विद्यार्थिनी आहे आणि गणपती रंगवताना एक वेगळाच आनंद होतो आणि गणपती रंगवताना आम्हाला खूप आवडते.
आनंद सर, या ना दोन मिनिट.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरता बघत रहा B C news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बघत रहा B C N news channel.